नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो नमस्कार. आज दिनांक 27 सप्टेंबर 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 1840 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4730 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 2409 क्विंटल, कमीत कमी दर 4450, जास्तीत जास्त दर 4543 आणि सर्वसाधारण दर 4496 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लोकल, आवक 60 क्विंटल, कमीत कमी दर 4155, जास्तीत जास्त दर 4445 आणि सर्वसाधारण दर 4445 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 121 क्विंटल, कमीत कमी दर 4300, जास्तीत जास्त दर 4501 आणि सर्वसाधारण दर 4451 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पिवळा, आवक 227 क्विंटल, कमीत कमी दर 3415, जास्तीत जास्त दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4078 रुपये प्रति क्विंटल. बुलढाणा बाजार समिती जात पिवळा, आवक 130 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 368 क्विंटल, कमीत कमी दर 4205, जास्तीत जास्त दर 4580 आणि सर्वसाधारण दर 4392 रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा, आवक 16,052 क्विंटल, कमीत कमी दर 4642, जास्तीत जास्त दर 4710 आणि सर्वसाधारण दर 4690 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल, आवक 196 क्विंटल, कमीत कमी दर 3950, जास्तीत जास्त दर 4640 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 660 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4673, सर्वसाधारण दर 4536 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 27 सप्टेंबर 2024ला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4642, जास्तीत जास्त दर 4710 आणि सर्वसाधारण दर 4690 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड बाजार समिती जात पांढरा, कमीत कमी दर 4599, जास्तीत जास्त दर 4741 आणि सर्वसाधारण दर 4725 रुपये प्रति क्विंटल. सिन्नर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4595, जास्तीत जास्त दर 4710 आणि सर्वसाधारण दर 4600 रुपये प्रति क्विंटल. गंगाखेड बाजार समिती जात पिवळा, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4750 आणि सर्वसाधारण दर 4550 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर बाजार समिती जात लोकल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4500 आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 27 सप्टेंबर 2024ला सोयाबीनची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक 16,052 क्विंटल, कमी कारंजा बाजार समिती आवक 4500 क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक 2409 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1840 क्विंटल आणि वाशिम बाजार समिती आवक 1800 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 26/9/2024ला म्हणजे काल एकूण आवक होती 50,829 क्विंटल आणि आज रोजी म्हणजे 27 सप्टेंबर 2024ला एकूण आवक आहे 37,008 क्विंटल, म्हणजे एकूण 13,821 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली इथे पाहायला मिळतं. जर आपण जास्तीत जास्त सर्वसाधारण दरांचा जर विचार केला तर दिनांक 26 सप्टेंबर 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 5,500 रुपये प्रति क्विंटल होता म्हणजे काल, आणि आज दिनांक 27 सप्टेंबर 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4,725 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 775 रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.